आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप केलंय. माझे वडील गेल्यानंतर मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटला तीन लाखाचा. मागच्या मे महिन्यामध्ये शरदचंद्रजी पवारांची कन्या सुप्रियाताई सुळे त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं की वाबळे महाराज सगळ्यांना सहभागी करून कीर्तन करतात आणि महिलांना जास्त प्रामुख्याने प्रबोधित करतात, म्हणून शरदजी चंद्र पवारांनी गाथा परिवाराच्या वतीने, तुम्ही आपण होतो सगळे ना, मला एक लाखाचा पुरस्कार देऊन माझा गौरव केला. पण खरं सांगू मंडळी, मला खूप लोकांचे फोन आले, मला शाबासक्या दिल्या, माझ्या मित्रांनी दिल्या, माझ्या शिष्यांनी दिल्या, पण खरं सांगू हृदय जळत होतं. बाप असताना माझ्या पाठीवर थाप मारली असती आणि माझ्या बापानं म्हटलं असतं, पोऱ्या नाव कमवलंच बरं का. असं पाठीवर थाप देणारा बाप मला नाही ना, ह्याची मला सतत खंत वाटते. म्हणून माझ्या राजाव पोरांनो पोरींनो, आपल्या पप्पाला कधी दुःख देऊ नका. त्याच्याकडे पैसे असतील नसतील, सगळ्याच मागण्या पप्पाकडून पुऱ्या होतील असं नाही, पण तुमच्या पप्पाला डायबिटीज, पॅरालिसिस, हार्ट अटॅक येणार नाही याची दक्षता तरुण पोरांनो आणि पोरींनो तुम्ही घ्यावी. हेच खरं देवाचं द्वार आहे माझ्या बहिणींनो. खूप खंत वाटते. तो बाप मी माझ्या तरुणपणातला बाप पाहिला, गावचा पाटील, गावचा सरपंच, गावचा चेअरमन असलेला माझा असा पांढरी शुभ्र वेशधारी बाप मी पाहिलाय तरुणपणातला. तो बाप गेला आणि माझ्या मुखातून कविता आली. अ मला कसं तरी होत बाप लोकांचा बघताना, माझा हुंडा दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यान शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं. रडू येतं बघा बायांना लगेच, बापावर खूप प्रेम असतं बायांचं. माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेलं, आली जत्रा गावाची, बाप लासलगावला जायाचा, उदार पादार कापड पोराला आणायचा. आणि माझा बाप जुन्या फाटक्यानं पाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चुल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला. पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला. आमचं दुखाला खुपल पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर धावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकींच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवासी झाला. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. म्हणून मंडळी, देव आपण पाहिला नाही, पण देव संतांनी आम्हाला बापाच्या रूपात दाखवला. बाप माझा पांडुरंग, त्याच्या चरणी होईल दंग. माय बाप केवळ काशी, तिने न जावे तीर्थाशी. तीर्थी जाऊन केले काय, नाही आठविले बाप माय. तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी. माझ्या आईबापासारखे सज्जन कोणीच नाहीत. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी शिक्षणानं कळतील. शिकायला लाजू नको ग, येडवानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कस तिच्याकडं मागू, तिच्या दा हे पुरी शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कस तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. अग घे ग घे फुले सावित्रीबाई हातात घे. नवरात्रात देखावा दाखवायचा असेल तर काल्पनिक देवदेवतांचे दाखवण्यापेक्षा माझ्या सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेखचे देखावे दाखवा. म्हणून धरू नका माझा राग लागतो मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा. आ आमच्या बाळाला शाळेत पाठवा, माझ्या बाळाला शाळेत पाठवा. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखं लिहतोय इंग्रजी बोलतोय साहेबावानी नटतोया. धरू नका माझा राग लागतो मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा. आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. कारभारी ऐका सांगते बाई तुम्हाला, माझी या बाळाला एक कम्प्युटर बाई आणा. बस कीर्तन झालंय. आणि मला कोणी घड्याळ दाखवलं का राग नाही येत बरं का, वाईट दाखव, वाईट वाटतं मला. हे कळतं नाही मी काय बिना आकलीच आहे का, समजतं की मला जेवायचं तर रोजच घरी नाही का जेवते तुम्ही, पण असा मिळेल का पठ्ठ्या परत. म्हणून एकोणसाठाव्या वर्षी नाही, एकोणसाठ नाही काय रे, सदुसष्टाव्या वर्षी पोरांबरोबर नाचलो की नाही. ही बुद्धी आणि ही मती हे मृदंग वाजवणारं आणि हे टाळकरी देतात मला, नाही तर मला काही ताकद नाही, यांच्यामुळे मी बरा आहे. म्हणून या सर्वांना मी शुभेच्छा देतो, आजीबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मी देवळं बांधित नाही, तुम्हाला माहिती असेल, माझे व्हिडिओ पाहताय तुम्ही, मी देवळं बांधित नाही, आहे ती सांभाळायची. पण आपल्या पोलीस भरती होणाऱ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांना मी माझे पैसे वापरतो, दुसरं काही करत नाही. मी बुवा पण बनवीत नाही, कारण बुवा बनले का असे कमीच आहेत, साधू कमी आहेत. सतरा अठरा वर्षाची पोरं संघ ठेवली कीर्तन शिकायला, ते माझ्या आधी गाड्या घेऊन बुवा झाले, साठ हजार मागायला लागले, माझ्या मागं टाळ वाजवणारी. म्हणून मी बुवा म्हणलं की मला वाटतं थोबाडातच देवात ठेवून असा बुवा पाहिजे, संसार करून परमार्थ करणारा, नाही तर वाघुंडे बुवांसारखा सर्वस्व त्यागून परमार्थ करणारा थोर गायक आहे वाघुंडे महाराज.
असे संत आणि सज्जन सालस लोक आपल्याकडे आहेत, मला स्वाभिमान आहे. आणि म्हणून जाता जाता एक विनंती करणार आहे. मी काय देवळाचं कळस बांधून एक कोटी मागत नाही, पण तुमच्याकडे एक शंभर दोनशे पाचशे रुपये असतील तर तुम्ही मला तानाबाईच्या नातेवाईकांना द्यावेत एक कॉम्प्युटर घेण्यासाठी मला. आणि ते कॉम्प्युटर मी माझ्याच गावच्या प्राथमिक शाळेला देतो, कारण माझ्या गावची शाळा मला डेव्हलप करायची आणि तिथेच तुमच्यासारखे पोरं आहेत माझ्याबरोबर दोनशे माझ्या गावात. मला स्वाभिमान वाटतो की माझं गाव मला खूप सन्मानित करतं आणि सगळी तरुण पोरं गोळा केलीत मी, दोनशे अडीचशे पोरं आहेत, सगळे पक्षभेद बाजूला करून. आपल्या प्रायमरी शाळेमधली पोरं बाहेर चालली दुकानात, इंग्रजी दुकानात शाळेत, बरोबर आहे. मग ती आपल्या गावातली पोरं गावात शाळेतलं राहावी अशी बैठक झाली. त्यांना म्हटलं पाच कॉम्प्युटर मी देईल, मी दोन कॉम्प्युटर दिलेत, मला अजून तीन कॉम्प्युटर द्यायचेत. आणि मी कीर्तन किती दे देणार, पैसे किती देणार हे पण ठरवलं नाही. ठरवले का नाही. म्हणून तुम्ही जाता जाता बहिणींनो दहा रुपये वीस रुपये सगळ्यांनी देऊन गाडगेबाबाची झोळी भरवा आणि कॉम्प्युटरसाठी माझ्या थोडी मदत करा अशी भावना व्यक्त करून झालेली सेवा या बाळाच्या चरणावर अर्पण करतो. विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा.